बोलती पुस्तके. ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक रवींद्र ठाकूर लिखित कादंबरी कर्णपर्व, प्रकरण 21. मोडल्याप्रमाणे खाली गेलेली पितामहांची मान हलली. द्रौपदीला उद्देशून ते बोलू लागले. एखादा माणूस धर्मपत्नीला पणाला लावू शकतो का? राजकन्ये, तुझा प्रश्न महत्वाचा आहे, परंतु धर्माची गती फार गहन आहे. धर्म आणि अधर्म यातील विवेक ही गोष्ट अत्यंत सूक्ष्म असते. द्यूतात हरलेला माणूस दुसऱ्याची संपत्ती पणाला लावू शकत नाही हे सत्य आहे. युधिष्ठिर स्वतःच दास होऊन बसल्यामुळे तुला पणाला लावू शकत नाही हे खरं, परंतु दुसऱ्या बाजूनं पाहिलं तर एखादा माणूस दास झाला तरी पत्नी ही त्याची संपत्तीच असल्यामुळे तिला तो पणाला लावू शकतो. कारण तो स्वतः दास झाला तरी पत्नीवरचा त्याचा हक्क अबाधितच असतो. दास भार्या म्हणून तीही दासी ठरते. जुन्या काळी असं नव्हतं, परंतु आता काळ बदलला आहे. आज आर्यधर्म स्त्रीला ते स्वातंत्र्य देत नाही. एरवी तरी काय, समर्थ आचरतील तीच नीती, ते ठरवतील तोच धर्म आणि ते सांगतील तेच सत्य, हाच न्याय असतो. कारण बलाचं पाठबळ नसला धर्मनिर्णय टिकत नाही. तुझ्या प्रश्नाचं उत्तर फार कठीण आहे राजकन्ये. युधिष्ठिर आर्य धर्माचा ज्ञाता आहे. झाल्या गोष्टीबद्दल तो काहीच बोलत नाही किंवा शकुनीनं लबाडी केली आहे असंही तो म्हणत नाही. त्यामुळे तुझ्या प्रश्नाचं निश्चित उत्तर मला देता येत नाही. आणि एवढं बोलून पितामहाने पुन्हा मान खाली घातली. तो कपट द्यूताला बळी पडला आहे. त्याला द्यूत येत नाही हे शकुनीला माहीत होतं. द्रौपदी युधिष्ठिराची बाजू मांडू लागली. कपट द्यूत खेळून स्त्रियावर दास्य लादणं, त्यांची अशी विटंबना करणं हा आर्यधर्म असेल तर द्यूत न येणाऱ्या माणसाला फसवणं हाही आर्यधर्मच आहे का? कशासाठी होतं हे द्यूत? कशासाठी? आमचं राज्य हिरावून घेण्यासाठी? आम्हाला असं अपमानित करण्यासाठी?
एका आर्य स्त्रीची अशी विटंबना करण्यासाठी? सांगा, सांगा. स्तन्य देऊन मुलांचं भरण पोषण करणाऱ्या मातेविषयी तुम्हाला काही आदर वाटत असेल? धर्मपत्नी, कन्या, भगिनी यांच्या अब्रूची तुम्हाला काही चाड असेल तर माझी ही विटंबना थांबवा, थांबवा. एवढं बोलून द्रौपदीनं दोन्ही हाताने तोंड झाकून घेतलं आणि ती हुंदके देत ढसा ढसा रडू लागली. विशालाक्षी द्रौपदीच्या डोळ्यांतून घळाघळा अश्रू उघळू लागले. परंतु ते अश्रू पाहून दुःशासनाला दया आली नाही. तो अजूनही तसाच धटिंगणासारखा निर्लज्जपणे तिच्याजवळ उभा होता. प्रिय पत्नीची ती केविलवाणी अवस्था पाहून इतका वेळ कोंडून धरला भीमाचा संयम संपला. युधिष्ठिरावर कडाडून कोसळत तो म्हणाला, ऐकलंस का धर्मार्थ? मोठा धर्मराज म्हणवतोस ना स्वतःला? अरे जुगार अड्ड्यावरच्या वारांगना सुद्धा कधी अशा पणाला लागल्या नसतील. कोणी काही आगाऊपणा केलास तर त्याही पायातला हातात घ्यायला कमी करीत नाहीत. आणि तू तू तर त्यांच्याहून खालची पायरी गाठलीस. राजकन्या द्रौपदीला पणाला लावून तिला या निचांची दासी बनवलंस तू. धिक्कार, धिक्कार असो तुझ्या या कृत्याला. राज्य घालवलंस, आम्हाला हरलास, मला काही वाटलं नाही. स्वतः दास होऊन बसलास, तरीही मी काही म्हणालो नाही, कारण तू आमचा मोठा भाऊ आहेस. पण हे तुझं चुकलं. द्रौपदीला पणाला लावलंस हे तुझं फार चुकलं. द्रुपद राजाच्या लाडक्या कन्येला, धृष्टद्युम्नाच्या बहिणीला, आपल्या पाचही भावांच्या प्रिय पत्नीला पणाला लावून तू दासी बनवलंस. तुला क्षमा नाही. सहदेवा, जा अग्नी घेऊन ये. ज्या हाताने यानं हे अधम कृत्य केलं ते हात मी जाळून टाकणार आहे. कौरवांना मारून या अपमानाचा सूड मी घेईनच, पण त्याआधी याला दल घडवतो. काय बोलतो आहेस हे भीमा? अर्जुन म्हणाला. कोणासमोर बोलतो आहेस याचं काही भान? क्रोधाच्या आहारी जाऊ नकोस. तो आपला मोठा भाऊ आहे. तो स्वेच्छेनच दूध खेळला आहे ना. सभाजन हो, पितामहानी केलेली धर्मचिकित्सा मला मान्य नाही. दुर्योधनाचा भाऊ विकर्ण सर्वांना ऐकू जाईल एवढ्या आवाजात बोलू लागला. शब्दा शब्दातून त्याच्या मनात खदखदत असलेला असंतोष व्यक्त होत होता. खुद्द दुर्योधनाचा भाऊ विकर्णच द्रौपदीच्या मदतीला धावून जाईल असं कोणालाही वाटलं नव्हतं. जो तो आश्चर्याने विकर्णाकडे पाहू लागला.
द्रौपदीनं उपस्थित केलेल्या प्रश्नाचं उत्तर मिळालंच पाहिजे. महामंत्री विदुर आता गप्प का आहेत? उपस्थित सभाजन हो, तुमचा निर्णय मला हवा आहे. तुम्हा थोरांसमोर मी वयानं तरुण आणि अल्पमती आहे, परंतु तुमचं हे मौन मला बोलायला भाग पाडत आहे. एवढं बोलून त्यानं अपेक्षेनं इकडं तिकडं पाहिलं, परंतु कुठूनच काही प्रतिक्रिया आली नाही. त्यामुळं त्याचा संताप आणखीनच वाढला. संतप्त सर्पासारखे फुत्कार टाकत विकर्ण पुढे बोलू लागला. असं असेल तर ऐका, मनाला स्मरून जे न्याय वाटतं तेच मी बोलतो आहे. द्यूताच्या या खेळामागे एक फार मोठं कारस्थान दडलं आहे आणि युधिष्ठिर त्या कारस्थानाला बळी पडला आहे. मद्य, मदिराक्षी, मृगया आणि जुगार ही क्षत्रियांची मुख्य व्यसनं आहेत हे ध्यानात घेऊनच शकुनीने हे कारस्थान रचलं आणि युधिष्ठिराला खेळायला भाग पाडलं. जुगाराच्या या नशेत युधिष्ठिरानं द्रौपदीला पणाला लावलं आहे, त्यामुळं त्याचं हे वर्तन ग्राह्य धरता येणार नाही. दुष्ट शकुनीनंच त्याला तसं करायला भाग पाडला आहे, त्यामुळं त्याच्या या कृत्याचा दोष शकुनीकडे जातो. काय पणाला लावायचं हा युधिष्ठिराचा प्रश्न होता. शकुनीनं ते सांगायला नको होतं. शकुनीचं हे वर्तन द्यूताच्या नियमात बसत नाही. दुसरं असं की पणाला लावायला ती त्याची एकट्याची पत्नी नाही आणि मुख्य म्हणजे तिला हरण्यापूर्वी तो स्वतःला गमावून बसला आहे. त्यामुळे द्रौपदी दासी झालेली नाही हे माझं स्पष्ट मत आहे. कुठल्याही आर्य स्त्रीला कधीही असं एखाद्या जनावरासारखं पणाला लावलं गेलेलं नाही. जी कुठल्याही अर्थानं दासी ठरलेली नाही अशा एक वस्त्रा स्त्रीला सभेत खेचून आणणं हा धर्म नाही, आर्य धर्म तर निश्चितच नाही. साधू साधू, सभाजन विकर्णाची प्रशंसा करू लागले. या सुताला क्षत्रिय सभेत कोणी बोलावलं? त्यानं पण जिंकला तरी मी त्याला वरणार नाही. द्रौपदी नावाच्या एका कुलोत्पन्न रूपगर्वितेनं केला तो अपमानाचा विखारी डंख. कितीही प्रयत्न केले तरी कधीही न विसरता आलेली जिवारी झोमणारी जखम. सूड घ्यायची आयती संधी चालून आली होती. आपलं धनुर्विद्या कौशल्य पणाला लावून कर्ण तिला जिंकायला निघाला होता आणि त्याच क्षणी त्या लावण्य सम्राज्ञीनं त्याचा तेजोभंग केला होता. कधीही विसरता येणार नाही असा अपमान केला होता. स्त्री समोर झालेला अपमान जिथं पुरुष विसरू शकत नाही तिथं स्त्रीनं केलेला अपमान तो कसा विसरू शकेल? त्यातही द्रौपदीसारख्या सौंदर्य सम्राज्ञीनं केलेला अपमान. कर्णाच्या मनात जागा झाला अपमानाचा कृष्ण भुजंग सूड घेण्यासाठी फडा आपटू लागला.
साधू साधू! सभाजन अजूनही विकर्णाची प्रशंसा करीत होते. विकर्णाचं ते बोलणं, सभाजनांची ती प्रशंसा, हे सारं ऐकून कर्णाच्या मस्तकाची शीर तडकली. अल्पमती विकर्ण, कर्ण ओरडला, तू अल्पमती आहेस हेच खरं. पितामहांसारखे धर्म जाणणारे ज्ञानवृद्ध सभेत उपस्थित असताना तुला अक्कल पाजळायची गरज नाही. त्यांनी काय सांगितलं ते ऐकलंच ना? द्रौपदीनं पुन्हा पुन्हा विचारल्यानंतरही ते काहीच बोलत नाहीत. याचा अर्थ ती जिंकली गेली आहे असाच होतो. स्त्रीच्या आसमात एवढा विरघळलास. द्रौपदी युधिष्ठिराची संपत्ती आहे की नाही? दासी झालेल्या द्रौपदीला इथं खेचून आणणं हा धर्म की अधर्म याच तुझ्या शंका आहेत ना? मग ऐक तर, ऐक. एका स्त्रीला एकच पती असावा हा आर्यधर्म आहे, परंतु तिला 5 पती आहेत हा कुठला धर्म आहे? अरे, एकापेक्षा अधिक पुरुषांशी रम्मान होणारी स्त्री वारांगनाच असते. अशी स्त्री सवस्त्र असली काय आणि विवस्त्र असली काय, त्याचं कोणालाच आश्चर्य वाटायला नको. आणि द्यूताचं म्हणशील तर शकुनीनं जे काही जिंकलं आहे ते धर्मानं जिंकलं आहे. पितामह भीष्मानी सांगितला तोच न्याय आहे. दासासोबत त्याची सर्व संपत्ती आणि स्त्री सुद्धा जिंकणाऱ्याच्या मालकीची होते. युधिष्ठिरानं तिला पणाला लावलं, यात आमचा काय दोष? नसते प्रश्न उपस्थित करणारे तुझ्यासारखे घरभेदे भाऊ म्हणजे दुर्योधनाच्या घराला लागलेली कसर आहे असंच म्हटलं पाहिजे. विकर्णाला निरुत्तर करून कर्ण आता पांडवांना अनुलक्षून बोलू लागला. दासांनी दासासारखं राहावं हेच उत्तम. किरीट आणि राजवस्त्र धारण करून त्याने आमचा उपमर्द करू नये, परंतु त्यांना हे माहीत आहे असं दिसत नाही. प्रतिहारी, त्यांच्या अंगावरची राजवस्त्र आणि सुवर्ण किरीट काढून घे. प्रतिहारी जवळ येण्याच्या आत पांडवाने आपापले किरीट उतरवून ठेवले. खांद्यावरची भरजरी उत्तरीय काढून किरीटांजवळ ठेवून दिली आणि ते पुन्हा तसेच खाली मान घालून बसून राहिले. कौरवांच्या दासीलाही तोच न्याय लागू आहे, द्रौपदीकडे पाहत कर्ण म्हणाला. कर्णाचे ते शब्द ऐकताच द्रौपदी भयभीत झाली. खांद्यावरचं उत्तरीय घट्ट लपेटून घेत दीनपणे इकडे तिकडे पाहू लागली. दुःशासन, कर्ण म्हणाला, तुला भीमाची भीती बाळगायचं कारण नाही. तुझं रक्षण करायला मी समर्थ आहे. तिला म्हणावं, दास झाल्या तुझ्या निर्वार्य पतीचा त्याग करून तू आता दुसरे पती कर. अरे, द्रौपदीसारख्या स्त्रीला कुलस्त्री म्हणता येत नाही. एकापेक्षा अधिक पुरुषांशी रम्माण होणारी स्त्री वारांगणात समजली जाते. हाच आर्यधर्म आहे. अरे, वारांगणा सवस्त्र असली काय आणि विवस्त्र असली काय? खेच ते वस्त्र.
दुःशासनानं झटकन पुढे होऊन द्रौपदीचं वस्त्र धरलं, परंतु ते त्याच्या हाती आलं नाही. द्रौपदीने आपल्या दोन्ही हाताने ते घट्ट धरून ठेवलं होतं. द्रौपदी वस्त्र सोडत नाही असं पाहून बेभान झाल्या दुःशासनानं खसकन तिच्या कटी वस्त्रालाच हात घातला. हा! सभाजनांच्या तोंडून दुःखद निश्वास बाहेर पडले. कित्येकांनी ते पाहणं असह्य होऊन डोळे गच्च मिटून घेतले. नीच दुःशासन! सभागृह हादरून सोडणारी गर्जना झाली. ज्या हातानं तू माझ्या पत्नीचे केस ओढत आहेस, तिला या द्यूतगृहात फरफडत आणलंस, ज्या हातानं तू तिच्या वस्त्राला स्पर्श केलास, तो तुझा हात मी कुंतीपुत्र भीम तुझ्या धडापासून उखडून काढून कोल्ह्या कुत्र्यांपुढे टाकीन. तुझी छाती फोडून सिंहासारखं तुझं रक्तप्राशन करीन. ही माझी प्रतिज्ञा आहे. विस्तवासारखे लाल भडक झालेले डोळे गरागरा फिरवत भीमानं आपली प्रतिज्ञा पूर्ण केली. त्याचे उग्र डोळे आग ओकत होते. भिवयांची गर्द काळी धनुष्य कपाळात शिरली होती. सभाजनांच्या काळजाचा थरकाप झाला. भीमाची ती प्रतिज्ञा ऐकता दुःशासनाच्या हातातलं बळ ओसरलं. शक्तिपात झाल्याप्रमाणे त्याचा हात नकळत मागे आला. आणि अरे ए नीच सुतपुत्रा, भीम पुढे म्हणाला, कौरवांच्या तुकड्यावर जगणाऱ्या कुत्र्या, जिभेला आवर घाल, नाहीतर या गदेच्या प्रहारणात या क्षणी तुझं मस्तक. हा तोंड आवर भीम. दुर्योधन म्हणाला, आता तू कौरवांचा दास झाला आहेस हे कदापि विसरू नकोस. इथून पुढे दासासारखं वागायला शिक. भीमाचा आवेग क्षणात ओसरला. असहाय्य होऊन त्याने युधिष्ठिराकडे पाहिलं. तो स्थिर दृष्टीनं भीमाकडेच पाहत होता. नीच दुर्योधन, माझे पती कपट द्युतात दास झाले म्हणून आम्ही निराधार झालो आहोत असं समजू नकोस. लवकरच ही वार्ता माझ्या भावांना आणि वडिलांना कळेल. ते आपलं प्रचंड सैन्य घेऊन हस्तिनापुरावर तुटून पडतील. माझा सखा द्वारकेचा राजा श्रीकृष्ण माझ्या या अपमानाचा सूड उगवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. द्युताचे हे फासे तुझ्यावरच उलटतील आणि आणि हस्तिनापूरची राख रांगोळी होईल हे पुरतं लक्षात ठेव. द्रौपदी तळतळाट करू लागली. तुझ्या नपुंसक भावांचं कौतुक सांगू नकोस दुशासन. कौरवांच्या या दासीला अंतपुरात घेऊन जा.
खदा खदा हसत दुर्योधन म्हणाला, थांब दुःशासन, द्रौपदीचा प्रश्न अजूनही तसाच अनुत्तरित राहिला आहे. महामंत्री विदुर म्हणाले, उपस्थित सभाजन हो, थोडा विचार करा आणि आर्यधर्मानुसार त्या प्रश्नाचं उत्तर द्या. स्वतःला गमावून बसलेला माणूस दुसऱ्याला कसा पणाला लावू शकेल? द्रौपदी दासी झालेली नाही हे माझं स्पष्ट मत आहे. विदुराच्या बोलण्याकडे पूर्ण दुर्लक्ष करून दुःशासन पुन्हा द्रौपदीच्या अंगाला झुंबू लागला. त्यांना ढकलताच ती धाडकन जाऊन पडली, परंतु उठून उभं राहून तिने पुन्हा तोच प्रश्न उपस्थित केला. सांगा पितामह, माझ्या प्रश्नाचं स्पष्ट उत्तर द्या. मी खरंच दासी झाली आहे की स्वतंत्र आहे ते मला सांगा. राजकन्ये, मान हलवत पितामह म्हणाले, धर्माची गती फार गहन आणि सूक्ष्म आहे. कधी कधी मोठमोठ्या ज्ञानी लोकांची मतीही त्यापुढं कुंठित होते. तू जिंकली गेली आहेस की नाही हे कदाचित युधिष्ठिरच सांगू शकेल. तो तो धर्मज्ञाता आहे. ठीक आहे, दुर्योधन म्हणाला, युधिष्ठिराला सांगू दे. एवढं कशाला, द्रौपदीला पणाला लावायचा युधिष्ठिराला अधिकार नव्हता असं या चौघांना सांगू दे. या क्षणी मी तुला दास्यमुक्त करायला तयार आहे. नाहीच तर तो आमचा स्वामी नाही असं तू आणि त्यांच्या भावानी सांगावं. मी तुझ्यासोबत त्यांचीही मुक्तता करीन. बोल बोल भीमा, गाडावर खाल्लं म्हणून आर्यधर्म करण्या इतकी अक्कल येत नसते. अर्जुना, मी तुलाही संधी देतो. युधिष्ठिरासारख्या जुगारी भावाच्या दास्यातून मोकळा हो. अरे, द्युतात हरल्या माणसाशी त्याचे संबंधी लोक असंच वागतात. हा आमचा कोणी लागत नाही, त्याचं तुम्ही काय पाहिजे ते करा असं म्हणून ते सरळ कानावर हात ठेवतात, हे तुला माहीत नाही का? मी तुझ्या बायकोला दासी म्हटलं म्हणून एवढं वाईट वाटून घेऊ नकोस. एखादा माणूस जुगारात हरला, इतर जुगारी त्याच्या बायकोला ओढून नेतात हे तर सर्वांनाच माहीत आहे. अरे, हा जुगारातला नियमच आहे. गदेचा प्रहार झाल्याप्रमाणे युधिष्ठिराचं मस्तक बधीर झालं होतं. वाचा नसल्या निष्प्राण पुतळ्याप्रमाणे तो अजूनही तसाच बसून होता.
तो काही बोलणार आहे किंवा बोलण्याच्या मनस्थितीत आहे असंही वाटत नव्हतं. त्याची वाचा अजून कोणी काढून घेतली होती. युधिष्ठिराची ती अवस्था पाहून द्रौपदीच्या डोळ्यांतील आग मावळली. त्याच्या भीरू स्वभावाची जाणीव होता तिचं मन कणवेनं भरून आलं. दुर्योधनानं मोठाच पेच टाकला होता, परंतु कोणीही विचलित झालं नाही. परंतु त्या पेचातून कसं सुटावं हे न कळल्यानं बावचळून गेलेला भीम म्हणाला, तो आमचा मोठा भाऊ नसता तर आम्ही हे सारं सहन केलंच नसतं. तो द्यूत हरला नसता तर माझ्या बायकोला स्पर्श करणारे तुझ्या भावाचे हात मी त्याच क्षणी उखडून फेकले असते. तो अजूनही आज्ञा देईल तर तुझ्या साऱ्या भावांसकट आत्ताच मी तुला ठार करीन. परंतु माझे हात धर्मानं बांधले आहेत. युधिष्ठिर स्वतःला जिंकलेला समजत असेल तर आम्हीही जिंकलो गेलो आहोत. थांब भीमा. अर्जुनानं भीमाला थांबवलं आणि दुर्योधनाकडे रोखून पाहत तो पुढे म्हणाला, त्याला द्रौपदीला पणाला लावायचा अधिकार होता की नाही हे मी निश्चयानं सांगू शकणार नाही. पण तेव्हा काय आणि आत्ता काय, तो आमचा मोठा भाऊच आहे आणि आम्ही सर्वजण त्याचे आज्ञांकित आहोत. स्वतःला हरण्यापूर्वी तो आम्हाला पणाला लावायला समर्थ होता, परंतु स्वतःला हरल्यानंतर तो कोणाचा स्वामी असणार? कोणाचाच नाही. म्हणजेच द्रौपदी जिंकली गेलेली नाही. साधू साधू. अर्जुनाच्या त्या बिनतोड युक्तिवादाला सभाजनाने अनुमोदन दिलं. वाह, काय पण तर्कट लढवलंस अर्जुना. म्हणे द्रौपदी जिंकली गेलेली नाही. दुर्योधन हेटाळणीने म्हणाला, धर्मनिर्णय स्वीकारायला एवढी खळबळ कशाला? युधिष्ठिर जिंकला असता तर तोच धर्म ठरला असता आणि तो धर्मनिर्णय आम्ही मान्य केला असता. वस्तुतः टाकलेला पेच विफल झालेला पाहून दुर्योधन खजील झाला होता. आवाजात शक्य तेवढं मार्दव आणत तो द्रौपदीला म्हणाला, पाहिलंस राजकन्ये, युधिष्ठिर काहीच बोलत नाही. दासाची पत्नी ही दासीच असते. हाच धर्मनिर्णय आहे. दास झाल्या पतींचा त्याग करून कौरवांचा स्वीकार कर. आम्हाला प्रिय वाटेल असं वागणं हेच आता तुझं कर्तव्य आहे. तुझ्या षंड पतींना आता विसर. ते 5 होते तर आम्ही 100 आहोत. तुझ्या सुखात काहीही उणीव राहणार नाही. चहू बाजूंनी तुझ्यावर प्रेमाचा वर्षावच होईल.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.